भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीरचे अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूरचे माननीय श्री प्रणव पंडितराव चिले साहेब यांच्या 28 जून रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, विजय महाडिक मित्र परिवार. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलिसांचा मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीतील बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्यांवर हातोडा, 76,900 रुपयांचा मुद्देमाल केला नष्ट. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीत असणाऱ्या बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्या राजारामपुरी पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या. या प्रकरणी आरोपी विजय जॅक्सन बागडे, चरण वीरसिंग बागडे, रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन विनेकर, सर्व राहणार मोरेवाडी, कंजारभाट वसाहत, कोल्हापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीमध्ये बेकायदेशीर गावठी हातभट्ट्या चालू आहेत. त्यावर कारवाई करून या हातभट्ट्या कायमस्वरूपी बंद करण्याकरता पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण व त्यांचा पोलीस स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन बेकायदेशीर दारूच्या भट्ट्यांवर कारवाई करून 76,900 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक Dattatray Bhojane, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Vishal Shirgaonkar, Satyajit Sawant, Sushant Talap, Nitish Bagdi, Amol Patil आदींनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.